राज्याचे पूर्व महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, अकोल्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, जिल्हाधिकारी डॉक्टर सिद्धाराम सालीमठ साहेब, परमपूज्य योगी केशव बाबा चौधरी, कॉम्रेड कारभारी उगले हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आणि ते डोक्याला बांधा.
या ठिकाणी श्रद्धांजलीला आपण सुरुवात करतोय. सर्वप्रथम मी विनंती करतो भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय शिवाजीराजे धुमाळ आपणास विनंती, आपण या ठिकाणी येऊन साहेबांना श्रद्धांजली अर्पण करायची आणि वक्त्यांनाही विनंती आहे, वक्त्यांची संख्या अधिक असल्यामुळं कमीत कमी शब्दामध्ये आपण श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
कुश पवित्र धारणम अपवित्र पवित्र सर्वावस्थांगविवाय पुंडरीकाय सर्वं पवित्रे सवितुराम्य छिद्रेण पवित्रेण सुरश्मिभिः तस्य ते पवित्रपते पवित्र भूतस्य कामा पुने तच्च गेयम् हस्ते जलमादाय गोत्रोच्चारः गोत्रस्य अत्रिगोत्रस्य मधुकर नाम्ना प्रेतस्य उत्तम लोक प्राप्त्यर्थं मृताः अद्य म्हणा मृताः अद्य अत्रिगोत्रस्य मधुकर नाम प्रेतस्य विहितम मंत्राग्नी निमित्त उत्थान श्राद्धम करिष्ये. 6 वेळेला पाणी सोडा. द्वारदेशे पाच नामना श्राद्धम करिष्ये, चत्वारि खेचर श्राद्धम करिष्ये, साधक नामना श्राद्धम करिष्ये, विश्रांती श्राद्धम करिष्ये, दहन श्राद्धम करिष्ये. आता आमचं मंत्राग्नी चालू राहील तोपर्यंत श्रद्धांजली चालू केली तरी हरकत नाही. मग भगवद्गीतेच्या मंत्राग्नीच्या वेळेला, अध्यायाच्या वेळेला आपण सुरू करू. तोपर्यंत तुमची व्यवस्था चालू द्या.
यानंतर मी विनंती करेन अकोले तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते शिवाजीराजे धुमाळ यांनी श्रद्धांजली अर्पण करायची.
अतिशय दुःखद अशा अंतःकरणाने माननीय स्वर्गीय पिचड साहेबांवर प्रेम करणारे महाराष्ट्रातील तमाम त्यांचे चाहते आज अतिशय दुर्दैवाची वेळ महाराष्ट्रातील आदिवासी समाज आणि बहुजन समाजावर आलेली आहे. आयुष्यातली 45 वर्ष ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा केली, आदिवासीसाठी स्वतंत्र बजेट असेल, त्याचा कायदा असेल, आदिवासीचं संरक्षण असेल किंवा आदिवासीचं आरक्षण असेल, यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. असे या तालुक्याचे सह्याद्री एवढी उंचले असलेले महान नेते माननीय पिचड साहेब आपल्याला सोडून गेले. खरं तर एवढा मोठा राजकारणातला संयमी, शांत आणि विकासाची दूरदृष्टी असलेला नेता पुन्हा महाराष्ट्रात होणे नाही. आणि म्हणून मी अकोले तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की आमच्या पिचड साहेबांना स्वर्गामध्ये अतिशय चांगलं असं स्थान परमेश्वरानं द्यावं आणि वैभव भाऊ आणि त्यांच्या कुटुंबाला या दुर्दैवी प्रसंगातून आणि या दुःखद प्रसंगातून सावरण्याची क्षमता परमेश्वरानं द्यावी अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि माझी दोन शब्द संपवतो.
यानंतर सीबी भांगरे सर अगदी कमीत कमी शब्दात श्रद्धांजली अर्पण करते आणि त्यानंतर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अमितदादा भांगरे.
श्रद्धेय पिचड साहेबांना आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित सर्व महाराष्ट्रातील बंधू आणि भगिनींनो, साहेब नुसते मंत्री आमदार नव्हते तर एक समाजाचा जाणीवपूर्वक अभ्यास करून समाजाचं हित पाहणारा असा नेता होता. त्यांच्या जाण्यानं निश्चितच समाजाची हानी झालेली आहे. परमेश्वर त्यांना चांगली जागा देवो अशी प्रार्थना करून मी या ठिकाणी थांबतो.
तिथं वरती जे स्थानिक कार्यकर्त्यांनी जास्त गर्दी केलेली आहे आणि साईडला उभे ते जरा खाली बसून द्या.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अमितदादा भांगरे.
खरं तर गेल्या 2 वर्षात परमेश्वरांनी अकोला तालुक्यावर फार मोठा अन्याय केला. सगळ्यात आधी स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब, त्यानंतर मीनानंदजी पांडे साहेब, त्यानंतर चाचकर साहेब आणि आता आपल्या सर्वांचे लोकप्रिय नेते आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब आपल्या सर्वांमधून आज ते निघून गेले. खरं तर पिचड कुटुंब आणि भांगरे कुटुंबाचं एक जवळचं ऋणानुबंध. पिचड साहेबांनी जितका काळ या तालुक्यात, या राज्यामध्ये राजकारण केलं, तत्व डोळ्यापुढे ठेवून राजकारण केलं, कधीही व्यक्तिगत पातळीवर साहेब कधी घसरले नाही. खरं तर पिचड साहेब आणि माझ्या आजोबा एक जवळचे सहकारी. मला अजूनही आठवतोय तो क्षण ज्यावेळेस मला माझ्या आजीनी सांगितलेलं का पिचड साहेबांना ज्यावेळेस आजोबा मुलगी बघायला गेले होते त्यावेळेस आजोबांनी आवर्जून सांगितलं होतं का अगं काळजी करू नको, माझ्यानंतर हाच आमदार होणार आहे. हे माझ्या आजोबांचे त्या काळातले शब्द होते. आज खरं तर पिचड साहेबांच्या गेल्यानंतर जो नेता गेल्या 40-50 वर्ष आदिवासी समाजासाठी झटत होता तो आज आपल्यातनं निघून गेलेले आहे. खरं तर आज पिचड साहेब आणि माझे वडील स्वर्गामध्ये नक्कीच एक दुसऱ्यासोबत भरपूर गप्पा मारतील. एक दुसऱ्याच्या विरोधात केलेले भाषण असू द्या किंवा रस्त्यावर असलेली ती लढाई असू द्या, याच्याबद्दल चांगली चर्चा ते करतील. खरं तर आपण सर्वजण इथं मोठ्या संख्येने जपलात. भांगरे साहेब असतील किंवा पिचड साहेब असतील, जे काही तत्व त्यांनी राजकारणामध्ये जोपासले होते, आपणही देखील तेच येणाऱ्या काळामध्ये जोपासले पाहिजे. खरं तर साहेबांना श्रद्धांजली राहील. आज पिचड साहेबांच्या जाण्याने निश्चितपणे या तालुक्यावर आणि पिचड कुटुंबावर एक मोठं दुःखाचं डोंगर कोसळले. मी परमेश्वराला इतकीच प्रार्थना करतो की आमचे मित्र वैभवराव असतील, त्यांचे सर्व कुटुंबातील सदस्य असतील, त्यांना या दुःखातनं सावरण्याची परमेश्वर शक्ती देऊ. मी माझ्या भांगरे कुटुंबाच्या वतीने, समर्थ अकोला तालुक्यातील मायबाप जनतेच्या वतीने आदरणीय साहेबांना शेवटची श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
धन्यवाद अमिता. यानंतर अभिनव शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मधुभाऊ नवले आणि त्यानंतर अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर साहेब.
कुशोऽसि त्वं पवित्रोऽसि ब्रह्मणा निर्मित यस्तैषाग्रन्थि लोकं परित्याज्य गतोऽसि परमां गति मनसा वायुरूपेण योजयाम्यहम्.
श्रद्धेय मधुकरराव पिचड साहेब यांना श्रद्धापूर्वक अभिवादन करतो. आपल्या कर्तृत्वानं अकोले विधानसभा मतदारसंघाची ओळख पूर्ण देशाच्या पातळीवर, देशाच्या नकाशावर ज्यांनी निर्माण केली, ज्यांनी आपल्या कर्तृत्वानं महाराष्ट्र उभा केला, कर्तृत्व संपन्न अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आदरणीय साहेब आहेत. तमाम रयतेचं नेतृत्व करण्याचं भाग्य त्यांच्या ललाटी लाभलं. ना जातीचा, ना पातीचा, ना धर्माचा, रयतेचा हा एक नेता, रयतेचा हा एक राजा. ना विरोधी पक्ष आणि ना सत्ताधारी यांच्यात कधी भेद न मानता अकोले तालुक्याच्या विकासाचा रथ ज्यांनी ओढत पुढे नेला आणि सर्वांगानं समृद्ध अशा प्रकारचा अकोले विधानसभा मतदारसंघ ज्यांनी कर्तृत्वानं उभा केला, त्या आमच्या सर्वांच्या नेत्याला श्रद्धापूर्वक अभिवादन करतो.
सन्माननीय सीताराम पाटील गायकर साहेब आणि त्यानंतर ज्येष्ठ नेते दशरथराव सावंत साहेब यांनी श्रद्धांजली अर्पण करण्यात यायचंय. दरम्यानच्या काळात विधानसभेचे पूर्व उपाध्यक्ष आमदार नरहरी झिरवाळ साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आज या ठिकाणी अकोले तालुक्यातील आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक क्रांतीचं स्वप्न प्रत्यक्ष महाराष्ट्राच्या पातळीवर साकार करण्यासाठी आपलं आयुष्य झिजवणारा एक अतिशय श्रेष्ठ असा योद्धा, आदिवासी समाजातील योद्धा हा आज सबंध महाराष्ट्राला पोरकं करून गेलेला आहे. या
खंत आमच्यासारख्या अकोल्यातील सामान्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सलत राहील. अशा या महान नेत्याला मी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद. शक्यतो स्थानिक पातळीवरच्या वक्त्यांनी वेळ मर्यादित घेऊन बाहेरच्या राज्यातील आलेल्या लोकांना, आलेल्या पाहुण्यांना संधी द्यावी अशी पुन्हा विनंती करतो.
खासदार हेमंतजी सवरा साहेब यांना विनंती आहे, श्रद्धांजली अर्पण करण्यात यावं. तत्पूर्वी बगाड बाबा.
आज या ठिकाणी कैलासवासी मधुकरराव पिचड यांना श्रद्धांजली अर्पण करताना माझं मन भरून येते. माझा नेता गेला, त्यामुळे दुनिया गेली. नेता असता तर आम्हाला हिंमत होती. नेता नसल्यामुळं आज आम्ही परके झालेलो आहोत. परक्याच्या तोंडाकडे बघायला लागलो आणि साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आणि साहेबांचं ऋण हे आमच्या कधी फिटणार नाहीये, एवढे मी विषय व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर खासदार हेमंतजी सवरा साहेब.
कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब साधारण 64-65 वर्षाची राजकीय कारकीर्द, पंचायत समिती सदस्य ते आमदार आणि खात्यामंत्री, दीर्घ अशी राजकीय कारकीर्द आणि आदिवासी समाजासाठी केलेलं असं प्रचंड असं मोठं काम, एक कणखर नेतृत्व. निश्चितच एक आदिवासी समाज आज खूप मोठा दुःखात बुडाला आहे. एक कणखर नेतृत्व हरवलेलं आहे. अनेक समाजासाठी घेतलेले अनेक क्रांतिकारी निर्णय असतील, समाजासाठी असणारी त्यांची तळमळ असेल. निश्चितच कैलासवासी माझे वडील विष्णुजी सवरा साहेब असतील किंवा आज मधुकरराव पिचड साहेब असतील, एक पोकळी तयार झालेली आहे, परंतु त्यांनी केलेलं काम हे अजरामर राहणार आहे. माझ्या मतदारसंघाच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली.
धन्यवाद सवरा साहेब. यानंतर पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम पाटील लांडे, आपणास विनंती, आपण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी यायचंय. त्यानंतर श्रीरामपूरचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे साहेब.
घ्या पटकन.
श्रीरामपूरचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे साहेब यांना विनंती आहे, आपण श्रद्धांजली अर्पण करावी.
नामदार
कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब यांना आज आपण सर्व राजकीय क्षेत्रातील सर्व क्षेत्रातील आज आपण त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी सर्वजण उपस्थित आहे. त्यांच्या जाण्यामध्ये निश्चितपणे जिल्ह्यावरती एक शोककळून कोसळलेला आहे. त्यांच्या जाण्यामध्ये या अकोला तालुक्यामध्ये अतिशय दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पिचड कुटुंबावरती व सर्व नातेवाईकावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मी माझ्या श्रीरामपूर तालुक्याच्या वतीने व आमच्या सर्व राहुरी मतदारसंघाच्या वतीने, श्रीरामपूर राहुरी मतदारसंघाच्या वतीने साहेबांना मी भावपूर्ण आदरांजली वाहतो.
यानंतर पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम पाटील लांडे आणि त्यानंतर श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे साहेब.
स्वर्गवासी आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, महाराष्ट्राचं आदिवासी समाजाचं कुलदैवत, ज्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खर तर गोरगरीब जनतेसाठी काम केलं,
ते व्यक्तिमत्व आज आपल्यामधून हरपत आहे. मी खरं तर पुणे जिल्हा परिषदचा ज्या टायमाला अध्यक्ष झालो, मी एक सर्वसामान्य माणूस, पण आदरणीय पिचड साहेबांमुळं मी सुद्धा शरद पवार साहेबांच्या जिल्ह्याचा अध्यक्ष होऊ शकतो, एवढी मोठी ताकद खरं तर या नेत्यामध्ये होती. आणि म्हणून नुसती ताकद नव्हती तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये गोरगरीब जनतेला जीव लावणारा नेता, गोरगरीब जनतेला न्याय देणारा नेता आणि खऱ्या अर्थानं समाजाच्या हक्कासाठी लढणारा नेता परत असा जन्माला येणे नाही. माझी फुरके साहेबांनी सांगितलं, मोघे साहेब, अनेक ज्येष्ठ नेते या ठिकाणी आहेत, परंतु हे धुरंधर आवाज आणि आदिवासी समाजाचा राखणदार खरं तर महाराष्ट्रामध्ये
प्रसंग कोणता असू द्या, मग त्या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न असू द्या,
समाजावरती अन्यायाचा प्रश्न असू द्या, त्या प्रश्नाला वाचा फोडणारे आणि गरीब जनतेला खरं तर न्याय देणारा नेता आज आपल्यामधनं गेलेला आहे.
मी तर असा म्हणेल, पिचड साहेब पुन्हा
रूपाने परत जन्माला यावं अशा प्रकारचे मगाशी यांचे समर्थक त्या ठिकाणी गोत करत डोळ्यातून अश्रू येत होतं. मला या ठिकाणी सांगायला
खरं तर साहेबांबद्दल शब्द शिल्लक नाही. अशा प्रकारचा नेता आज आपल्यामधून गेला. ही गर्दी आहे, ही त्यांच्या कामाची पावती आहे. इथं पाय ठेवायला जागा नाही. अशा प्रकारचं खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य माणसापासून तर सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी
राज्याचे मुख्यमंत्री आणि सर्व नेते मंडळी येऊन गेलेले आहेत, अजूनही काही येतात. आणि म्हणून असो खरं तर साहेबाच्या जाण्याने जी या महाराष्ट्रामध्ये पोकळी निर्माण झालेली आहे, ही माझ्यासारखा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मला खूप दुःख होत आहे का साहेबांसारखा माणूस परत या आदिवासी समाजामध्ये जन्माला येणार नाही आणि आदिवासी समाजाला न्याय मिळणार नाही, अशा प्रकारचा नेता आज आपल्यामधून हरपलेला आहे. आणि म्हणून मी सर्व समाज बांधवांच्या वतीनं, माझ्या जुन्नर तालुक्याच्या वतीनं आणि पुणे जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय पिचड साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.
यानंतर माजी आमदार भानुदास मुरकुटे साहेब आणि त्यानंतर राज्याचे माजी शिक्षण मंत्री प्राध्यापक वसंतराव पुरके सर.
आज आपण मोठ्या दुःखद अंतःकरणाने कैलासवासी मधुकरराव पिचड माजी मंत्री, आदिवासी नेते आणि आमचे मित्र आपल्यातनं निघून गेलेले आहेत. दुःखद कारणाने आपण त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. मी आपल्या सर्वांना त्यांच्या कार्याची सर्वांना माहिती आहे आणि म्हणून आम्ही त्यावेळी फार न होता की एक मित्र, एक आदिवासी नेता आपल्यातनं निघून गेला, त्याला अशोक उद्योग समाज वतीने मी श्रद्धांजली अर्पितो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर राज्याचे माजी शिक्षण मंत्री आदरणीय प्राध्यापक वसंतराव पुरके सर आणि त्यानंतर कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे.
या देशाचा मूल निवासी जो सामाजिक, आर्थिक, राजकीय दृष्ट्या अत्यंत अप्रगत आहे, डोंगर दऱ्यात राहतो, त्याचे अनंत प्रश्न आहे. जल आहे, जंगल आहे, जमीन आहे, जात आहे, पोस्टिंग आहे, अनेक सुवर्ण संधी आहे. त्या सगळ्या प्रकारच्या संधी कोणी हिरावून घेत असेल तर त्या समाजात नेतृत्व करणारा द्रष्ट नेतृत्व आपल्याला हवं असतं मित्र. आणि म्हणून APJ Abdul Kalam म्हणाले की if the political leaders of the nation empower the people through visionary policy, the prosperity of the nation is certain. ज्या देशाला, ज्या समाजात द्रष्ट संवेदनशील नेतृत्व मिळतं त्या समाजाचं भलं झाल्याशिवाय राहत नाही. आणि या ठिकाणी सर्वच मान्यवर नेते या राज्याचे आहेत. मित्र, आदिवासीचा एक खंबीर नेतृत्व, आदिवासी एक धुरंधर नेतृत्व, तर या सगळ्या नेतृत्वाची छानपैकी एक मालिका होती. स्वरूपसिंग नाईक साहेब.